नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत नाचणी कशी तयार होते. म्हणजे आपण नाचणी केलेली, ती नाचणी आता काढलेली आहे, काढल्याच्या नंतर झोडावी लागते. तर ती कशा पद्धतीने त्याची प्रोसेस आहे ना ते बघणार आहोत. म्हणजे काही ठिकाणी ह्याच नाचणीला रागीसुद्धा म्हणतात, म्हणजे साऊथ साईडला रागी पण म्हणतात. आणि कर्नाटकमध्ये हिचं खूप मोठ्या प्रमाणात उत्पादन केलं जातं, म्हणजे तिकडे तर हे कमर्शियल लेवलला पीक घेतलं जातं असं आपण म्हणू शकतो. आणि कोकणामध्ये पण बऱ्यापैकी ठिकाणी नाचणी करतात, पण ती खाण्यापुरतीच करतात, असं विकण्यासाठी एवढी कमर्शियल लेवलला करत पण नाही. आणि आपण नाचणी काढलेली तर ती आज झोडणार आहोत. आणि ती झोडताना दोन पद्धती वापरणार आहोत. म्हणजे एक आहे ती गाडीने झोडणार आहोत, म्हणजे आधुनिक पद्धत असं तिला म्हणू नाही शकणार, जुगाड केलेली पद्धत असं म्हणू शकतो. कारण नाचणी जर खूप मोठ्या प्रमाणात असेल ना तर त्याच्यावरती गाडी फिरवायची आहे. म्हणजे एक सरफेस जर चांगला असेल प्लेन, तर तिकडे चटई की असेल किंवा मग ताडपत्री असेल, त्याच्यावरती ती कणसं असतात नाचणीची, ती व्यवस्थित दोन तीन दिवस सुकवून त्याच्यावरती ठेवायची आणि त्याच्यावरती गाडी फिरवायची, तर त्याच्याने पण कणसं ती झोडली जातात. अशी एक पद्धत आहे. आणि दुसरी जी पद्धत आहे तर ती पारंपरिक पद्धत आहे, म्हणजे ती कणसं दोन तीन दिवस सुकवावी लागणार, त्याच्यानंतर मग एक दोन माणसांनी ती झोडावी लागतात. तर अशी ती पारंपरिक पद्धत आहे. तर दोन्ही पद्धती आज आपण बघणार आहोत. आणि ह्या नाचणीचे जर उपयोग सांगायचे झालेच ना तर नाचणी आपल्या शरीरासाठी खूप जास्त उपयुक्त आहे. म्हणजे जर डायबिटीस असेल तर डायबिटीस जर कंट्रोल करायचं असेल लवकरात लवकर तर नाचणीचं सेवन करायला पण सांगतात. आणि नाचणी शरीरासाठी खूप उपयुक्त आहे, म्हणजे थंड आहे आणि डायबिटीस लवकरात लवकर कंट्रोल पण होतो. तसेच नाचणीपासून आपल्याला मोठ्या प्रमाणात फायबर भेटतं, कॅल्शियम आहे, पोटॅशियम आहे, अजून फॉस्फरस आहे, लोहा आहे, प्रोटीन आहे, असे आपल्या शरीरासाठी जे आवश्यक पोषणतत्व आहेत ते सुद्धा भेटतात. आणखी दुसरं आहे ते नाचणीपासून आता सत्वसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बनवतात, म्हणजे लहान मुलांसाठी ते सत्व पण खूप उपयुक्त आहेत. आणखी नाचणीपासून जे प्रोसेस फूड आहेत ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बनतात. मग नाचणीच्या पिठापासून आहे ते घावण्यासाठी पण यूज होतो, किंवा मग उपमा असेल, उत्तप्पा असेल, किंवा मग डोसा असेल, असे पण खूप प्रोसेस प्रोसेस फूड नाचणीपासून बनतात. आणि आणखी आहे त्याच्यापासून लाडू आहेत, पापड आहेत, असे हे सुद्धा प्रोसेस फूड बनतात. तर नाचणीचे आता हे सगळे उपयोग लोकांना कळायला लागले, त्यामुळे लोक थोडीसे नाचणी सेवनाबद्दल अवेअरसुद्धा होत आहेत. ही एक चांगलीच गोष्ट आहे. तर अशी ही उपयुक्त नाचणी हिचा फायनल जो प्रोडक्ट आहे तो कसा बनतो ना ते आज आपण बघणार आहोत. ही बघा, ही कणसं सगळी इकडे सुकत टाकलेली आहेत आणि कणसं काही ठिकाणी झोडतात पण, तर आपण पण झोडतो, पण आता शक्य रानामध्येच आम्ही ही जी गाडी आहे ही गाडी फिरवतोय, जेणेकरून वजन होईल ह्याच्यावरती. आणि वजन झालं ना इकडे टायरच्या खाली ती कणसं आल्याच्यानंतर दाणे बरोबर सुटतात, म्हणजे दाणे निघतात व्यवस्थित. ही झोडायची पद्धत आहे.
हे बघा, असे ह्या टायरच्या बरोबर मध्ये तुम्ही बघाल तर मध्ये व्यवस्थित कणसं झोडली जातात. हे दोन तीन चांगले ऊन लावले ना तर मग ते व्यवस्थित निघतात. घरी अंगण्यामध्ये शक्यतो झोडतो आपण, पण आता आम्ही डायरेक्ट याशी गाडी फिरवतोय. हे बघा दाणे, हे बघा याचे सुटायला लागलेत, हे बघा. आणि हे असं आहे ना, तर टायरच्या खाली बरोबर फक्त मागे पुढे करावं लागतात, म्हणजे जेणेकरून जे बाकीचे आहेत ते व्यवस्थित टायरच्या खाली येतील. बघायचं हे, हे बघा टायरच्या खाली जे आलेत ना कणसं त्यांचे, हे बघा नाचणी व्यवस्थित सुटली पण नाही बघ असं. आणि ऊन चांगलं लागलं असेल ना, चांगली उन्हामध्ये सुकली असेल तर काहीच इश्यू होत नाही.
वरच्या बाजूला वरच्या बाजूला काय नाही सगळं सफर झाला वरच्या बाजूला आतून पाटा बाजू.
फक्त ना दोन तीन माणसं लागतात हे व्यवस्थित. हे बघा, हे पाया हे असे वर खाली करावे लागतात ते, जेणेकरून जी बारीक कणसं झाली नाही ती पुन्हा टायर खाली येतील. असा हा जुगाड आपण म्हणू शकतो कणसं झोडण्यासाठी. नाहीतर ही कणसं झोडायला पण एक दिवस आरामात गेला असता आणि दोन तीन माणसं लागली असते जास्त. आता हा एक अर्ध्या तासाच्या आतमध्ये ही कणसं झोडली पण जातील व्यवस्थित. हे बघा मगाशी आपण जी कणसं टाकली ती आणि आता ह्याच्यामध्ये फरक बघा किती आहे.
ती परवा जी होती ना तीच नको करायची.
ही सगळी नाचणीची कणसं आहेत, ती आपण इकडे काढून आणल्याच्या नंतरला त्याला ऊन लावून घेतलं आहे आणि आता झोडायचे आहेत. ह्याच्या आधी आपण बघितलं ना, ते आपण रानामध्ये जी कणसं काढली ते डायरेक्ट त्याच्यावरती गाडी फिरवून, म्हणजे खाली ताडपत्री आणतो त्याच्यावरती गाडी फिरवून ती झोडली होती. आणि ही आहे ती पारंपरिक पद्धतीने झोडतात ना तशी काठी घ्यायची आणि काठीने झोडायची आहेत. ह्याला खूप वेळ जातो, ॲक्च्युली दोन ते तीन दिवस जातात ह्याला. आणि जर ती गाडीने आपण झोडतो ती लगेच होतात. म्हणजे अशी काठीने झोडावी लागतात. ह्याला भरपूर वेळ लागतो आणि मेहनत पण लागते.
आणि ही हे बघा अशी व्यवस्थित जर ऊन लागलं असेल ना तर लवकर दाणे त्याचे ते दाणे निघतात, म्हणजे सुटले जातात कणसांपासून, नाहीतर मग खूप वेळ जातो. आणि इथे आपण ही सगळी कणसं आहेत ती उन्हामध्ये सुकत घातली आहेत. हे बघा अशी व्यवस्थित सुकली ना, दमट नको राहायला, व्यवस्थित सुकली की मग तिचे दाणे हे बघा हे असे व्यवस्थित निघतात. इथे एवढे ताडपत्रे होते सुकत टाकलेत सकाळी. आता मी पण जातो तिकडे आणि झोडायला घेतो.
तुला परवा आताच नाही काल झाडू दिला ना ती काय ती कुठली काढून नेली ती.
एवढी आता आपण झोडून पूर्णपणे बारीक केली. एवढे सगळे पहिले आपण आणले तेव्हा आणि आता बघा कशी दिसत आहेत. आणि हे दाणे पूर्ण एवढे सगळे बारीक होईपर्यंत झोडावे लागतात, त्यामुळे खूप वेळ जातो. आता हे वरचे निघतात ना त्यांना पण पुन्हा ऊन लावावं लागेल आणि पुन्हा हे पण झोडावे लागणार. त्याच्यामध्ये काही दाणे असतील, सगळेच दाणे आहेत ते झोडून निघत नाही, त्यामुळे ह्याच्यामध्ये जे काही दाणे असतील ते पुन्हा नंतरला झोडावे लागणार.
हे बघा, ही आपण आता आणखी एक दुसरी घाणी आणली आहे. याला घाणी म्हणतात, म्हणजे टोपलीमध्ये भरून आपण आणतोय. गरम आहेत मस्त. चांगली जेवढी तापतील ना तेवढे ते आपण झोडतो तेव्हा दाणे ते लवकर निघतात. आणखी याच्यामध्ये दोन टोपल्या टाकायच्या आहेत आणि मग पुन्हा झोडायला घ्यावी लागेल. आणि ही आपण आता मगाशी जे झोडली ते इथे आहे. आता ह्याच्यावरती पण प्रोसेस आहे, पुन्हा ते झारायला लागणार आहेत, पाखडावे लागतील, त्याच्यानंतर ते दाणे आपल्याला भेटणार. अशी पूर्णपणे प्रोसेस असते नाचणी नाचणीचा फायनल प्रोडक्ट आपल्याला भेटण्यासाठी.
अंगण्यात पण येते पाहिला.
आता आपण जी सगळी मगाशी कणसं झोडली आहेत ते एका साईडला इकडे जमा केली आहेत. आणि हा जो तुम्ही बघताय ना, ह्याला झारा बोलतो आम्ही, म्हणजे मोठी चाळणच आपण म्हणू शकतो. बांबू म्हणजे कलकापासून विणलेलं आहे, बनवलेलं आहे. त्याच्यामध्ये आता ते कणसं टाकून घ्यायचे आणि झारून घ्यायचे आहेत.
म्हणजे आता आपण जो हा वरती बघताय ना, त्याच्या काड्या असतात ज्या बाकी शिल्लक असतात, त्याच्यामध्ये दाणे नसतात, त्या सेपरेट बाहेर आपण काढून घेणार आहोत. आणि मग त्याच्यामध्ये थोडे थोडे काही दाणे असतात, ते एकदा उन्हात पुन्हा ते सुकत घालायचे आणि झोडून घ्यायचे जर काही राहिले असतील तर. आणि ही चाळण आहे, हे बघा, हे आता सगळे दाणे साफ करून घेतलेले आहेत, चाळून घेतलेले आहेत सगळे दाणे. नाचणी आहे ती चाळून घेतलेली आहे आणि आता पुन्हा ही नंतरला पाकडावी पण लागेल. आपण मगाशी जे नाचण्या आहेत त्या झारून घेतल्या, त्या आता पाकडून घ्यायच्या आहेत. आता या फायनल प्रोडक्ट बनेल. म्हणजे नाचण्यांची एवढी सगळी प्रोसेस असते.
एवढी कशाला बोलतो?
ही नाचण्या आपण काढलेल्या त्या कणसं रानातून आणली, त्याच्यानंतर उन्हामध्ये सुकवली, कणसं झोडून घेतली आणि आता झाऱ्यामध्ये झारून घेतली आहेत आणि आता सुपाने पाकडून घ्यायची. पाकडून झाल्याच्यानंतर हा फायनल प्रोडक्ट असा बनेल. हे बघा, हे असे नाचण्या बनतात.
अजून गोंड येते ती, अजून एकदा कांडा आहे ना.
ह्याच्यानंतर पण पुन्हा एकदा वाहिनामध्ये कांडावे लागतील ना, ज्यावेळेला आपण दळायला देणार ना पीठ बनवायला, त्याच्यासाठी एकदा पुन्हा कांडावे लागतात.
हो.
अशी एवढी प्रोसेस आहे नाचणीचा पीठ बनवण्यासाठी. म्हणजे नाचणी फायनल प्रोसेससाठी म्हणजे पीठ बनवण्यासाठी रेडी करण्यासाठी एवढी मोठी प्रोसेस आहे.
नाचण्या मस्त लाल.
तर तुम्ही ह्या आत्ताच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल, आता आपण सुरुवातीला जी पद्धत वापरली आहे ती आधुनिक म्हणजे जुगाडू जुगाडू पद्धत वापरली आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्यावरती आपण ते ताडपत्री हंतरून त्याच्यावरती कणसं टाकून गाडी फिरवून ती नाचणी सोडली आहे. म्हणजे तिला वेळ खूप कमी लागतो, म्हणजे कितीही प्रमाणात नाचणी असेल ना तर ती लवकरात लवकर होते, माणसं पण कमी लागतात आणि वेळ पण खूप कमी लागतो. अशी ती एक पद्धत आहे. ती आता शेतकरी हल्ली तसेच नाचणी सोडतायत. आणि दुसरी जी आपण पद्धत बघितली ती आहे पारंपरिक पद्धत, म्हणजे कणसं सुकट टाकली आपण, त्याच्यानंतर ती झोडली आणि मग झोडायला पण एक दोन माणसं लागतात त्याला. पण आपली जी आहे नाचणी ती जवळजवळ दोन दिवस गेले झोडायला, थोड्या प्रमाणात होती तरी पण दोन दिवस लागले. आणि मग ती झोडून झाल्याच्यानंतर झाऱ्यामध्ये जो बांबूपासून बनवलेला आहे, चाळण म्हणू शकतो आपण मोठी झारा, त्याच्यामध्ये झारून घेतली, त्याच्यानंतर पुन्हा पाकडावी लागली आणि मग फायनल ते आता कांडावी लागते, त्याच्यानंतर मग ते फायनल प्रोडक्ट आपल्याला नाचणी भेटते. अशी ही जी पारंपरिक पद्धत आहे. तर अशा पद्धतीने आपण नाचणी कशी प्रोसेस होते किंवा नाचणीचा फायनल प्रोडक्ट कसा तयार होतो ना ते बघितलंय. आणि आता नाचणींच्या गुणांबद्दल म्हणजे जे उपयोग आहेत त्याबद्दल पण लोकांना माहिती होती आहे, म्हणजे दुस खूप साऱ्या वेगवेगळ्या माध्यमातून लोकांना माहिती होते, ते खूप चांगली गोष्ट आहे. आणि आता हळूहळू लोक नाचणी करायला पण लागलेत. तर असा ओव्हरऑल पूर्णपणे नाचणीचा व्हिडिओ होता. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.